Raigadchi Zunj, अन्यायावर लेखणीचा वार.
आमदार महेंद्र थोरवे मंत्री व्हावेत अशी खोपोलीकरांची इच्छा, शिवसैनिकांकडून विविध ठिकाणी नवस. कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाचे दुसऱ्यांदा प्रतिनिधित्व करणारे विकास पुरुष अशी प्रतिमा असलेले महेंद्र सदाशिव थोरवे अर्थात कर्जत खालापूर विधानसभेचे नवनिर्वाचित आमदार महेंद्र थोरवे मंत्री व्हावेत अशी इच्छा कर्जत खालापूरसह खोपोली शहरातील लाखो नागरिकांनी व्यक्त केली आहे. दरम्यान अनेक नेते, शिवसैनिक व आमदार महेंद्र थोरवे यांच्यावर प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांकडून यासाठी नवस देखील करण्यात येत आहेत. आमदार थोरवे मंत्री झाल्यास कर्जत खालापूर मतदारसंघाचा कायापालट होईल अशी आशा व्यक्त करण्यात येत आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीचे उमेदवार महेंद्र थोरवे यांनी अपक्ष उमेदवार सुधाकर घारे व महाविकास आघाडीचे नि उमेदवार नितीन सावंत यांचा दारुण पराभव केला. आपल्या पहिल्या टप्प्यात आमदार महेंद्र थोरवे यांनी कर्जत खालापूर मतदारसंघाचा चेहरामोहरा बदलवून टाकला आहे. न भूतो न भविष्यती असा अभूतपूर्व विकास या मतदारसंघात झाला आहे. कर्जत खालापूर तालुक्यातील पिण्याच्या पाण्यासह विविध विकास कामे तसेच खालापूर व खोपोली शहरातील वॉर्डनिहाय कामे आमदार महेंद्र थोरवे यांनी मार्गी लावली आहेत. एकोणतीसशे कोटीपेक्षा जास्त रुपयांचा निधी आणत मतदारसंघाचा कायापालट करणारे विकासपुरुष आमदार महेंद्र थोरवे दुसऱ्यांदा आमदारपदी विराजमान झाल्याने महायुतीसह शिवसेना व नागरिकांमध्ये देखील आनंदाचे वातावरण आहे. दरम्यान विकासाची दूरदृष्टी असणारे नेतृत्व, युवकाचे आधारस्तंभ, सबका साथ सबका विकास अशी धारणा असणारे युवा, निर्भीड खंबीर असे नेते, हिंदू आणि हिंदुत्वाचे रक्षणकर्ते, सर्व समाजाचा आदर करणारे आमदार महेंद्र थोरवे आगामी मंत्रिमंडळात सहभागी व्हावे आणि गेल्या अनेक वर्षांचा कर्जत खालापूर तालुक्यातील लाल दिव्याच्या गाडीचा दुष्काळ संपावा, कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाला देखील राज्याचे नेतृत्व करण्याची संधी मिळावी अशी इच्छा कर्जत खालापूरसह खोपोली शहरातील शिवसैनिक व नागरिकांनी व्यक्त केली आहे.